आज गाड्या चढायला निघणार आहेत, लई जास्तीत जास्त गाड्या भरल्या तर आम्ही काय नाहीत बरं का भरल्या नाही तर म्हणतात तुम्ही गाड्या भरल्या तर आम्ही काय भरलेल्या नाही तर दुसऱ्या टुप्यावाल्याच्या आहेत तर त्यांच्या गाड्या लई भरलेल्या तर 5-5 6-6 टन गाडी येते या. त्याच्यामुळं ते म्हणजे काय सांगायचं होतं मला, त्या मामाने हाक मारली मग माझ्या ध्यानातलं बी गेलं सांगायचं. हो शेजारचा टुप आहे आणि त्यांचे 5-5 टन गाड्या भरलेल्या आहेत. तर मला नवं वाटतं चला म्हणलं तुम्हाला बी दाखवा. येईल बघा आपली गाडी, तुम्हाला दाखवते आपली गाडी. ह्या काही आली आपली गाडी. आपण काय नाही बरं का भरलं भरलं. आले आले येंगले येंगले येंगले. हे राजा सर्जाची नव्या बैलाची गाडी या. आता येईल आपली सोने गोण्याची गाडी. वाटात वाहनावाले बी आहेत बघत येत. जाऊ द्या जाऊ द्या अण्णा जाऊ द्या. कसल्या मोठल्या ट्रक येत आहे या. गाड्या आल्या की उभा करावं लागतं या, जा म्हणावं लागतंय आपल्या माणसाला, म्हणायचं थांबा थांबा, अय थांबा थांबा. काय सोन्या गुन्ह्या निघाले, सोन्या गुन्ह्या. चला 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 चला. ह्या बघा ही गाडी पाचटनाची गाडी आली बघा. आता मी वाटावरच उभा राहते, जवळून दिसते. जर नाही निघली गाडी तर लगेच ट्रॅक्टर उभा केलेला आहे, त्याच्यामुळे बघा आली गाडी. बैल बिल जरीत बरं काय, बैलाचा नादच करायचा नाही. या द्या की, या द्या.
बागायतदारानं सांगितलंय पैसे लागले तर लागू दे, पण चढा लागले ट्रॅक्टर.
हा असं म्हणलं तो बागादार भारीत मग. बागादार मामा भारीत म्हणायचं का मग? बागादार मामा म्हणलेत म्हणा की चढाला ट्रॅक्टर लागलं तर लागू द्या, पण बैलाला त्रास देऊ नका. पण त्यांच्या बी एक मतेने खरं आहे, पण कमी माल असल्यावर बैल वडत येतात, पण थोडं जास्त असल्यावर जरा थोडं हे होतंय ना. तर त्यांच्या खास त्यांच्या नुसत्या गाड्या बघण्यासाठी मी थांबले इथं, माहिती का. हो का ह्या गाड्या 5-5.5 टन गाडी ती नुसती. हो का ही गाडी कसली गाडी आहे, कसला बैल आहे खिलार. गेली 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 गेली. ह्यांनी पिलू बाण आणले, शिळीचं पिलू आणले, शिळीचं पिलू. काय गरज आहे का शिळीचं पिलू आणायची? ह्या बघा कसं बसलं या, त्याला काय गोर नाही, बसलाय आपला नीट. ह्या बी गाडी लावायचं ट्रॅक्टर एकेच.
जेव्हा बैल ते तिथं बटणार आहे.
हं.
दोन फक्त. जय हो.
लयच बैल निबर येत, लयच बैल निबर येत, लयच. हा दमशी येते आणि दमशी जातात का नाही?
हो ना, नाही तर बैल हे हो मांडवर बैल आणायचं.
<laughs>
एवढा बरं आहे, तेवढ्याला लय हे होतंय.
चल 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 चल. ओढत येतच गड्या बैल तरी बी. हट हट हट. अरे बैल का काय हवे उभे राहू देत नाही तर.
मायला मी कुठे बी दिली होती.
हा ये का ते हे ये का जर्सी, हे जर्सी नाद करायचा नाही जर्सी जावी.
जर्सी नाही ती, ही आहे बैल.
काय लय वाहन आले तर काय माय.
ताबकाला जरा कमी कर.
आल्या चार. किती किती गाड्या आहेत सगळ्या मिळून? 7-8 गाड्या किती येतात? माहित गाड्या बी ध्यानात नाही. 7 गाड्या आहेत, <laughs> 7 गाड्या तेवढ्या चढ्याने सगळ्या मिळून ट्रक 2 ट्रक माल असेल. चला चला, 1 2 3 पटकन आता चला जाणार. आता आमचे घोडे आता बैल दम काढणार नाहीत बरं का. हा बैल आमचे दम काढणार नाहीत. काय देवा भाऊ ऐकू येले का? पटपट बैल दाब, आमचे उभं राहणार नाहीत बैल. आता असे पळणार आहेत, बघायचंच काम नाही. संजू भाऊ लवकर चला.
हो हो,
अरे सोन्याला नका, चला चला चला, विचारा एकदा. टिपरं पाडू नका.
एक एक ऊस करून तेवढा गाडी भरलेली आहे. एक बी ऊस आपला मिस झाला ना पाहिजे. आपला सोन्या काय चालायला? सोन्या, सोना भाऊ, सोन्या, सोन्या गुन्या आव.
हाय म्हण, हाय म्हण. गाणं पुढे घे.
ड्रायव्हर अण्णा सध्या नमस्ते करायला. नमस्ते ताई मला, नमस्ते नमस्ते. ड्रायव्हर दादांनी सध्या आपल्याला हात केलाय आणि म्हणले ताई बनवा बनवा व्हिडिओ बनवा. तर तुमचा असा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या मला. ऊसतोड कामगार Manisha Hajare. चला कस काय? आ बरं आहे, बरं आहे.
गाड्या लय ताण ना का गाड्या? गाड्या त्यांच्या बघा कुठे.
ऑफिस मधले मॅडम हात करत. नमस्ते मॅडम, काय म्हणतात? नाही आता गाड्या चालल्यात, उतरायला लागल्या, त्याच्यामुळे हे करता येत नाही. चला मग यावं का? तर मॅडम आपल्याला हात करायला लागल्या, तर मॅडम आवाज मारल्या होत्या आणि गाड्या उतरायला लागल्या, तर आपल्याला जावं लागतं. थांबायला काय बोलायला टाइम नाही. मॅडमने सांगितलंय की पुन्हा भेटू म्हणून आपण बोलू. मॅडम टाइम भेटल्यावर 100% भेटा ना. हो दमाने जाऊ द्या की, कुठं पळवायला घोड्यावाने पळायला लागलेत. म्हणलं की खरंच घोड्यावाने पळवायला ते असं असतं काय कुठं? लय वाहनाची गर्दी आहे. एवढ्या वाट्याने रोज आम्हाला असा संघर्ष करीत जावं लागतं या. ते बी रोज एक दिवस नाही काय नाही, बरोबर 3 ते 4 कधी कधी 5 महिने सध्या चालतं कारखाना. यायलेत गाड्या मागून. ब्रेक टाकलास हो का? असं असतं ब्रेक टाकायचं चाकाला, म्हणजे गाडी जास्त पळत नाही, बैलाला पण त्रास होत नाही. बैलाच्या जीवाकडे बघून सगळं काम करावं लागतं या. चला तर मग भेटू पुढच्या वेळेस. आता थोडी गर्दी आली, दाटण आली. आता गर्दी दाटणीमध्ये मला काही येडू काढणं होणार नाही, त्याच्यामुळे भेटू पुढच्या वेळेस. नमस्कार.